आज आपण बनवणार आहोत नानकटाई. सर्वप्रथम आपण अर्धी वाटी साजूक तूप घेणार आहोत. त्यामध्ये एक वाटी पिठी साखर घालून 10 ते 15 मिनिटे चांगले फेटून घ्यायचे आहे. तुम्ही हे मिश्रण मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकता 2 ते 4 मिनिट. फेटून झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी पिठी साखर घातली आहे. त्याच अंदाजाने एक वाटी मैदा घालून घेणार आहोत व अर्धा चमचा बेकिंग पावडर. अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे, त्यामुळे आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहोत व पाव चमचा बेकिंग सोडा घेणार आहोत. सर्व मिश्रण एकत्रित करून चांगले मळून घ्यायचे आहे. मऊ असा गोळा तयार करून 5 मिनिट झाकून ठेवून देणे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर एका ताटाला साजूक तूप लावून घेणे व त्यावर एक कोरा कागद ठेवणे व त्यावर पुन्हा एकदा साजूक तूप लावून घेणे, जेणेकरून आपली नानखटाई त्याला चिटकणार नाही. कोरी बाजू वरील बाजूस ठेवणे, जेणेकरून नानखटाईला शाई वगैरे लागणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे नानकटाई तयार करू शकता व त्याला आकारही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने सर्व नानकटाई तयार करून घेऊया. नानखटाई ठेवताना त्यामध्ये थोडे अंतर ठेवावे, जेणेकरून बेक केल्यानंतर एक दुसऱ्याला चिटकणार नाहीत. अशा पद्धतीने नानखटाईला काटा चमच्याच्या साहाय्याने टाचे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून नानखटाई चांगली बेक होईल.
ही नानकटाई आपण टोपामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी पहिले 5 मिनिट टोप चांगला तापवून घ्यायचा आहे. त्यानंतर नानकटाई ठेवलेली प्लेट ठेवून झाकण ठेवून वरून वजनदार वस्तू ठेवून देणे. 25 ते 30 मिनिट बेक करण्यासाठी जातात. तुम्ही बघू शकता नानकटाई किती छान बेक झाली आहे व काजूसुद्धा किती छान चिटकून बसले आहेत. तुम्ही बघू शकता नानकटाई किती खुसखुशीत झाली आहे. Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.